1 मे महाराष्ट्र दिवस आणि कामगार दिन. सर्वांना शुभेच्छा. आगाय मुहूर्त पण तेवढंच लग्नाचं हो. तलवारकर चौकात झेंडा बघितल्यावर मी शिवाजीराव भोसले बोलते, सचिन खेडकरची आठवण झाली. गर्व आहे, मी महाराष्ट्र, मी मराठी आहे. पिक्चर काय अंगावर काटा येणारा होता सोडा. शिवाजी पूल पास केला, ट्रॅफिक जाम, डायरेक्ट पडवळवाड्याच्या हॉलमध्येच. श्रीषा आणि श्रेयांशच्या दीदीचं लग्न होतं, पल्लवीचं. गणरायाला वंदन करून डायरेक्ट आतच की मग. गर्दी अफाट, त्यात नवऱ्याला आणलं उचलून की मामाने त्यांच्या. मामा इतर टायमाला कधी उचलत नाहीत, लग्नाला फक्त 100% उचलतात. नवरा आल्यानंतर नवरीची पण एंट्री. हसूरमधलं काय हिरो कमी पडत्यात, हिरो पण पाठीमागे की, ते पण गॉगल लावून काय चालते मग. त्यात नवऱ्याचे मेवणे आणि करवल्या पण, मग काय चालते. आता अक्षता घेऊन लोक तयारच झालते. नवरा नवरीला अक्षता टाकला नाहीत खरे, अक्षता माराय कमी पडणार नाहीत पोरासनी आणि भटजीसनी. असं असते पोरांचं काम. दोन मनं एकत्र करायचे काम हे भटजीचं असतं आणि अक्षता खायचं पण काम हे भटजीच करते. अक्षता पडल्या जेवायला, वाटपे कमी द्या सहा वाट्या रस्सा म्हणालो, कधी जेवण मिळते ते मिळू दे. जेवला डायरेक्ट नवरा नवरीचा जरा फोटो घ्या म्हणालो. फोटोग्राफरला म्हणालो, बाबा फोटो घ्या आणि शूटिंग कर जरा मस्तपैकी. फोटो काढला कारण नवरा नवरीचा काढला, आमचा फोटोच काढला नाही त्याने. श्रीशान गणपती बाप्पाचे दर्शन घेतलं आणि सरळ माऊकडे जाऊया म्हणाले. कर्नाटकात सदलग्याला जायचं होतं, श्रीशाच्या माऊकडे. कोल्हापूरचा अभिमान वाटला कारण रिक्षा चालवत होती बाई. महाराष्ट्र दिन दिवशी झाशीच्या राणीचं दर्शन झालं. महाराष्ट्रात अशा झाशीच्या राणी घडायलाच पाहिजे. वाटत येळगुड दूध, लहानापासून येळगुड दूधची आवड आपल्याला पण. तर शिष्याला पाईपातनं काय वडा ना, पाईपातनं वडत्या फुगत्या, मग बुडबुड तयार दुधाचं. वाटीत दूध वतलं आणि पी बाई म्हणालो एकदाचं. बोर्ड यानमाड दिसला, कर्नाटकात पोचलो असं समजलं. रस्त्याची कामं चालू होती त्यामुळे एक पद्धतीचं रोड. सरिताची आत्ते बहीण सदलग्यात पोचलो एकदाचं. 42 तापमान असल्यामुळे पाण्यातच बुट्टीतच बसली श्रीषा. माऊच्या घरी पहिल्यांदाच गेलती त्यामुळे माऊने श्रीषा आणि श्रेयांशूला कपडे घेतले. श्रीषा काय कपडे घालून तयारच की मग. श्रीषाने आणि श्रेयांशून कपडे घालून झाले अहो बाहेर फोटो काढूया म्हणाले, म्हणून सगळ्यांचं फोटो एकाकडे काढले. फोटो काढून झाल्यावर सरिता म्हणाले, आमचा फॅमिली फोटो घ्या. मी म्हणालो, उभा राहा की घेऊया की, काय अडचण आहे. लय दिवसांनी बहिणी बहिणी गाठ पडला, त्यामुळे चेहऱ्यावर दोघींचा आनंद दिसत होता.